नमस्कार मित्रांनो, आज रविवार. मग आता भाच्यानं घर बांधले आमच्या बहिणीनं. मला गारवा घेऊन जायचं नियोजन आहे. गारवा बिरवा सगळा बनवला आहे मॅडमनं. दोन दिवस काल रात्री, काल दिवसभर, आज सकाळी पाच वाजल्यापासून गारवा बिरवा सगळा बनवून तयार बियार झाला. मग आता रविवार आहे म्हटल्यावर म्हटलं परत सुट्टी नाही दोन तीन दिवस. मग आत्ताच जाऊन पटकना जाऊन यायचं म्हणून आलोय आता गारव्याला. झाला विषय असा, आम्ही येऊन थांबलूया तर एक विषय इकडे बहीण अजून आमची आलीच नाही. बघा
आला की भाचा.
आत्ता ही भाचा इथं आला आणि आमच्या गावा यायची कोणाच ठाऊक. आणि हे सगळा असा विषय आहे. आलो येऊन बसलो गाडीत आम्ही आपलं. म्हटलं आता आत्ता आलाय भाचा, बघ काय आणले, पाणी तर प्यायला आणले पाहुण्याने, काय तर असं या म्हणतोय घरात या म्हणतोय या.
आलो आलो.
बघा आता गारवा सोडायचा आहे, बायका बोलवाय त्या गारव्याला. काय काय गारव्याचं नवीन काय काय केले मॅडम आमच्या, बघतो जरा एकदा कसं कसं काय काय. आणि तुम्हाला गारव्याचे सगळे अपडेट देणार मित्रांनो. गारवा स्पेशल आहे आमचा. खटाच्या पाटलांचं म्हटलं काम जरा निराळं असतं या, त्यामुळे तुम्हाला निराळा पॅटर्नवाला गारवा नक्की धावणार. घर बांधले भाच्याला आमच्या बहिणीनं. मित्रांनो हे हॉल आहे मोठा आहे मोठा. चला आत किचन आणि हे बघूया. माझी सुरुवात ज्या ज्या ह्याच्यापासून होत्या त्याचं मंदिरच केले मस्तपैकी. ब्रह्मांड नायक भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे. आणि इतकं मस्त देवारा केला मित्रांनो. हे साहेबांचे आमच्या बेडरूम, बाकीचे आमच्या सगळे झाले. काय सगळं लग्नाच्या नियोजनानं सगळं पाक केले या, पण झाल्या भूमी पुरीच कोण दिलं त्या माळाला. काय करणार, सगळं बेडरूम तयार आहे, सगळं तयार आहे, घर सगळं तयार आहे. करायचं काय खरं, पोरी कोण द्यायला नव्हता. गपगार आपला हा एकटा पडला आहे, इथं हातरून टाकले. आणि मागला पेसा सगळा, ही बाग बिग आहे, अडीच तीन एकर सगळी बाग, सगळी यंत्रणा गच्च आहे. खरं विषय झाला असा की इकडे पोरीच कोण द्यायला नाही म्हणते. आम्ही आपल्या आमच्या बहिणी कशा तरी दिल्या द्या.